नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भातील देखील आणि दिल्लीच्या राजकारणात पुन्हा मोठी उलथापालथ. नरेंद्र मोदींना सर्वात मोठा धक्का देण्याची तयारी बिहारचं राजकारण पुढे आलंय. नेमकी काय आहे बातमी? राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात देखील तेवढीच महत्वाची अपडेट. मित्रांनो, बघूया सविस्तर असणाऱ्या आजच्या 30 राजकीय झटपट घडामोडी. राज्यात तीव्र असा भूकंपाचा संकेत. लख लख सोनेरी तेजाची न्यारी दुनिया. सोने 91,000वरती, लवकरच लाखांवरती जाणार. 5 वर्षात सोन्याचे दर गेले गगनाला. औरंगजेबाच्या कबरीवरून वादंग, कबर हटवण्याची विहिंप बजरंग दलाची मागणी. खुलताबादेत औरंगजेब कबरीकडे जाणारा रस्ता बंद. पवारांकडून मोदींचे कौतुक. दिल्लीत मराठा योद्ध्यांचे पुतळे उभारण्याचा केलाय नरेंद्र मोदींकडे शरद पवारांनी आग्रह. लवकरच कामाला सुरुवात होणार. रेल्वेत 11,000 जागांसाठी 1.25 कोटी अर्ज. महाराष्ट्रातून 11 लाख अर्ज. बेरोजगारीचे विदारक चित्र. मराठीतून देता येणार आता रेल्वेच्या सर्व परीक्षा. अंतराळवीर सुनीता विल्यम्स 19 मार्चला पृथ्वीवरती परतणार. तब्बल 9 महिन्यानंतर आता सुनीता विल्यम्ससाठी रस्ता मोकळा. 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6 लाख कोटी थकवले. अटींची पूर्तता करूनही फसवल्याची भावना. सरकारने घात केला. कर्जमाफीच्या नुसत्या बाता मारल्या. सरकारी शेतकरी संतप्त. घर बांधणाऱ्यांसाठी आता खुशखबर. घरकुलांसाठी मिळणार आता 5 ब्रास मोफत वाळू. सरकारचा GR चालू. छावाने पठाणला लोळवले. शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा असे म्हणत छावाने संपूर्ण देशात नंबर 2 वरती येण्याचा केला मान. यालाच म्हणतात मुंह में राम बगल में सुरी. दिल्लीत भाजपा नेत्यांकडून इफ्तार पार्टी. केंद्रीय मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच झाले सामील. विक्रमी रक्तदान तरी उन्हाळ्यात टंचाई. एकाच वेळी रक्तदान शिबिरे घेण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने आयोजित करा, डॉक्टरांचा सरकारला सल्ला. 21 लाख युनिट रक्तदानाची नोंद. शिंदे भाजपच्या ताटाखालचे मांजर. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना पुन्हा डिवचलं. शेतकऱ्यांची माफी मागा, संजय राऊत.
वर्षभरात 2706 शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली. अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आत्महत्या. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या चिंताजनक, शरद पवार. माणिकराव कोकाटेंच्या अडचणी आता वाढणार. सत्र न्यायालयाच्या आदेशाला हायकोर्टात आव्हान. शिक्षेला स्थगिती देण्याचा निर्णय अयोग्य असल्याचा आहे सर्वांचाच दावा. मुख्यमंत्रीपदाच्या प्रस्तावावरून पटोलेंचे घुमजाव. माझ्या प्रस्तावाला गंभीरपणे घेण्याची गरज नाही, नाना पटोले. भ्रष्टाचारी मंत्री मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात, नाना पटोले. पेशवे, शिंदे, होळकर यांचे पुतळे दिल्लीत उभारा, पंतप्रधान मोदी यांना शरद पवारांचे पत्र. आता कारवाईला होणार लगेचच सुरुवात, शरद पवारांचं सुतोवाच. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्याच्या निर्णयाला थेट आव्हान. हायकोर्टात याचिका येत्या मंगळवारी सुनावणी. हायकोर्ट सत्र न्यायालय म्हटले होते की खर्च होतोय म्हणून निवडणुका रद्द. चला, जुन्या गोष्टी विसरून नवी सुरुवात करू. लालू यादव यांच्या ट्विटमुळे बिहारमधील राजकारण तापलं. पुन्हा एकदा बिहारमध्ये भाजपा बाजूला. हलाल पद्धतीनेच मटण विकणार, कोणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही. नाशिकमधील खाटीक समाजाचा राणेंना मोठा झटका. पद्धत नाही, मटण खाणं महत्वाचं, अमोल कोल्हे यांचा इशारा. तलावात बुडून 5 युवकांचा मृत्यू, पोहण्याचा बेत आला जीवावरती, नसीब बलवत्तर म्हणून काही जण वाचल्याची चंद्रपुरात दुर्दैवी घटना. काळजी घेण्याचं आव्हान. तर देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदींची खुर्ची डळमळीत व्हायला सुरुवात झाल्याची बातमी बिहारच्या राजकारणातून सध्या पाहायला मिळत आहे. कारण की बिहारचं राजकारण सध्या लालू यादव यांच्या भोवती फिरत असते आणि पुन्हा एकदा केंद्रातील सर्वात मोठा धक्का मोदींना देण्याची तयारी विरोधी पक्ष करत आहेत. त्यामुळे बिहारपासूनच देशाचं राजकारण बदलणार हे चित्र नक्की आहे. प्रतिक्रिया द्या.